गाईज, हे बघा, मला ज्याची भीती होती ना तेच झालं इथे ना. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, 5:30 वाजलेले आहेत आणि कोणीतरी अचानक इथे ही सगळी आग लावून ठेवले आणि तिघंजण म्हणजे त्या काकी पण आल्या, पुन्हा एक ते त्यांचा मुलगा आला आणि गौरांग. मी तरी काय तिकडे गेलेच नाही, मला भीती वाटत होती कारण की खूपच मोठी आग लागली होती आणि हे कोणीतरी सगळं असं पेटवलं. गौरांगनं आणि त्या मुलग्यानं ना थोडंफार विझवलं म्हणून थोडंसं आटोक्यात आली आग. कारण की काय होतं माहिती आहे काय, मला एखादी भीती असली की नाही मी ते करून टाकते तर, आणि कारण हो थोडे दिवसच गेल्यानंतर ना ती गोष्ट होतेच होते, माहीत नाही कसं. पण बरं झालं गेल्या वेळेला मी गाडीच्या भोवतीनं सगळं ना पेटवून ठेवलं होतं. ते ते दूरचं दिसते असं म्हणायला काही हरकत नाही. तर हे असं एवढी जोरा कडकड कडकड आवाज आल्यानंतर ना मी तर एक झोपले होते. आज थोडंसं लेट झाला होता मला झोपायलाच दुपारी आणि झोपले होते तर एकदम आवाज आला. मी पाहते तर कडकड कडकड एकदम फास्टमध्ये हे पेटत चाललं होतं. गौरांना म्हटलं पळ गौरांग, मागे जा आणि पटकन इकडच्या बाजूचं तेवढं विझव, कारण की माझ्या ना पाईप पाण्याच्या पाईप आहे ना त्या पण भिंतीवरून गेलेत आणि त्याला जर लागलं तर त्याच्यामुळं किती बघा काय काय करायचं बापरे. हे काही आपला प्लॉट नाही आहे, हा दुसऱ्याचा प्लॉट आहे. ते इथे नसतात, ते बाहेर असतात, त्यांना माहीत पण नसेल इकडे असं काय काय झाले. तर हा मुलगा काकींचा आणि त्या काकी पण आल्या, काय कशाचा एवढा आवाज आला म्हणून. आणि एकदमच ते सुकलेलं होतं, दिवसभर उन्हानं कडकडीत तापलेलं होतं, त्याच्यामुळे एवढ्या जोरात आग लागली की नाही ते आवरता आवरेना. आणि हे इकडे मच्छीवाल्यांची पण आली होती. तर कारण की कसं होतं प्रत्येकांच्या एकतर वायर इथं ना महत्त्वाची म्हणजे वायर आहे, डांबाची असते ना ती लाईटीची, ती वायर आहे आणि ती आता रस्त्याच्या कामामुळं खाली सोडली, ती भीती सगळ्यांना होती. ते कुत्रे काही हले नाही इथून. गौरांगनं बॅट आणि स्टंप वगैरे घेऊन गेला होता ना, त्यानंच विझवायचं चाललं होतं. हे बघा सगळी विझलं, सगळं बऱ्यापैकी सगळं विझलं. बापरे.